मंठा तालुक्यातील उस्वद येथे वाळू चोरीचे वरदान मिळालेल्या गावाला मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे नियुक्त पथकाने वाळू चोरांना चकमा देत धाडसी कार्यवाही केली आहे. सदरील टेम्पो मंठा येथील शासकीय गोदामात लावण्यात आलाय. पूर्णा नदी पात्रात एम एच अकरा डी डी दोन दोन नऊ शून्य क्रमांकाचा टेम्पो त्यात अंदाजे दोन ब्लास्टसह पकडलाय. या कार्यवाही दरम्यान उस्वद येथील वाळू चोरांच्या रोषाला पथकाला सामोरे जावे लागले, परंतु पथक प्रमुख एम आर देशमुख यांनी परिस्थिती बिघडू न देता टेम्पो मंठा येथे कार्यवाहीसाठी ताब्यात घेतला. या कार्यवाही दरम्यान तीस ते चाळीस जणांचा जमाव या ठिकाणी जमला होता. उस्वद हे वाळू चोरीसाठी प्रसिद्ध असून येथील अनेक वाळू चोरांवर अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बहुतांश वेळा या ठिकाणी कार्यवाही करायची म्हणजे एक महसूल प्रशासनासमोर आव्हानच असते. गावाच्या तीन चार ठिकाणी वाळू चोरांचे खबरे हे दुचाकीवर नेहमीच पथकावर पाळत ठेवून असतात. उस्वद येथून खोरवड मार्गे जिंतूर, देवठाणा मार्गे शेणगाव आणि अन्य परिसरात वाळू वाहतूक केल्या जाते. उस्वद मंठा रोडवर नेहमीच पाळत ठेवल्या जाते आणि या ठिकाणी येण्यासाठी एकमेव मार्ग आहे. तळणी कानडी मार्गाने सुद्धा खबरे पेरलेलेच असतात, त्यामुळे कार्यवाहीत अडथळा निर्माण होतो. उस्वद गावात वाळू चोरांनी अनेक वेळा पथकासोबत गैरवर्तन केले आहे. जमाव झाल्यानंतर पथकांनी तहसीलदार यांना संपर्क करून पोलीस पाठविण्याची व्यवस्था केली. उस्वद येथे कार्यवाही करण्यात अडचणी असताना सुद्धा पथकाने ही कार्यवाही केली आहे. यापुढे उस्वद, खोरवड, टाकळखोपा, वाघाळा आणि कानडी या गावांवर विशेष लक्ष असणार असून कार्यवाही दरम्यान अडथळा आणल्यास कडक कायदेशीर कार्यवाही करण्यात येणार असल्याचे तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी सांगितले. गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.